Hello everyone, welcome to the Judexle Wings, the knowledge of judiciary, executive and legislation. I am Advocate Pallavi Gawande with you again. बरेच दिवस झाले आपल्याकडे एक वॅकन्सी आउट झाली होती दोन आठ दोन हजार पंचवीसला. या मीरा भाईंदर महानगरपालिका ठाणे या म महानगरपालिकाची जी वॅकन्सी ही आहे त्याबद्दल अनेक कन्फ्युजन्स वकिलांचा मनात आहे, विद्यार्थ्यांचा मनात आहे की या इथे जर आपल्याला ही पोस्ट दिलेली आहे, त्या पोस्टमध्ये आपली जी पोस्ट आहे याच्यामध्ये सहाय्यक विधी अधिकारी पे स्केल एस फोर्टीन आहे आणि टू वॅकन्सीज इथे आहेत. दोन वॅकन्सीसाठी ते एक्झाम्सही होणार आहे आणि ऑनलाईन पद्धतीने अर्ज जो तुम्हाला करायचा होता तो तो सतरा म्हणजेच बावीस आठ दोन हजार पंचवीसपासून करायचा होता आणि अंतिम दिनांक दिनांक जो आहे तो उद्याचा आहे बारा नऊचा. I think सगळ्यांनी फॉर्म भरले असेल आणि ज्यांनीही फॉर्म भरले नसेल तर उद्यापर्यंत लास्ट डेट आहे, तुम्ही भरू शकता. उद्या पाच वाजेपर्यंत तुम्ही हा फॉर्म भरू शकता. दोनच जागा आहे. तुम्ही या वेबसाईटवर जा, ठाणे महानगरपालिका, आणि तुम्हाला तिथे सगळे डिटेल्स मिळतील. मी सध्या डायरेक्टली मोबाईलमध्ये व्हिडिओ बनवत आहे, त्यामुळे मी दुसऱ्या मोबाईलमध्ये हे पी डी एफ वाचून तुम्हाला सांगते आहे. आता यानुसार पदाचे नाव आणि जे काही माहिती यांनी दिली आहे ते खूप मोठी आहे, पण याबद्दल मी थोडक्यात तुम्हाला माहिती देते आहे. ती म्हणजे अशी की सिलेबस काय असणार आहे. तर भरपूर विद्यार्थ्यांचं म्हणणं होतं की सिलेबस हा वेगळा राहील का मागच्या बी एम सीच्या लॉ ऑफिसरच्या एक्झाम झाल्या होत्या त्या त्याच्यापेक्षा? अजिबात नाही. बी एम सीचा जो सिलेबस होता तोच राहणार आहे, पण ठाणे महानगरपालिकेचे काही रूल्स किंवा ठाणे महानगरपालिकेबद्दल थोडंसं ठाण्याबद्दल इथे जनरल तुम्हाला विचारण्यात येणार आहे, तो मात्र एक सिलेबस राहणार आहे. बाकी B M C Bombay Municipal Corporation Act असणार आहे तुम्हाला आणि बाकी राईट टू इन्फॉर्मेशन्स आणि बाकी जे विषय आहेत लॉचे ते जे की बी एम सीच्या ॲप ग्रुपमध्ये बी एम सीच्या कोर्समध्ये मी तुम्हाला शिकवले ते पूर्ण सिलेबस तुम्हाला असणार आहे. मी हा जो कोर्स आहे तुमचा अपलोड करून ठेवलेला आहे बी एम सीचा, तो तुम्ही परचेस करू शकता आणि बाकीचे जनरल नॉलेज आणि टेस्ट मटेरियल आहे हे मी व्हॉट्सअप थ्रू तुम्हाला पुर देणार आहे, पुरवणार आहे. ठीक आहे. तर बाकी लेखापालनंतर जी आपली वॅकन्सी आहे याच्यामध्ये ती मी बघते आहे आणि तुम्हाला त्याबद्दल सांगण्याचा प्रयत्न करते आहे. एकच मिनटं, just give me one minute. सहाय्यक विधी अधिकारी दोन पदे, याच्यामध्ये आरक्षण दिलेलं आहे. तुम्ही जर पंचवीस नंबरच्या क्लॉजवर या नोटिफिकेशनवर आला तर महिलांना तीस टक्के आरक्षण याच्यामध्ये दिलेलं आहे, तर महिला बिलकुल तुम्ही फॉर्म भरू शकता. त्यानंतर बाकी इथे काही आरक्षण रिक्त रिक्त जागांसाठी जे दिलेलं आहे ते पण आहे. एक दोन जागा आहे याच्यामध्ये, त्याच्यामध्ये खुला गट ओपन कॅटेगरीसाठी एक वॅकन्सी आहे आणि अ जा जमाती जी आहे तेरा टक्के रिझर्वेशन त्यांना एक जागा इथे दिलेली आहे. So please go to the notification. मी तुम्हाला नोटिफिकेशन व्हॉट्सअप सगळ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवर पाठवून दिलेलं असेल कदाचित, कारण खूप दिवस झाली ही वॅकन्सी नेऊन नसेल तर मी व्हॉट्सअप ग्रुपवर क्लासेसच्या पाठवून देईल.
सेकंड थिंग की विद्यार्थ्यांनी फार कन्फ्युजन करून टाकलं होतं की मॅडम प्लीज याच्यावर एक व्हिडिओ बनवा आणि आम्हाला माहिती द्या. पण डोंट वरी, याच्यामध्ये सिलेबसचं काहीही असं खूप टेन्शन घेऊ नका. सिलेबस तोच आहे जो की बी एम सी लॉ ऑफिसरला होता, टोटल सिलेबस तोच आहे, दुसरा काही इथे सिलेबस दिलेला नाही आहे. बाकी जे जनरल नॉलेज आहे ते आपल्या आपल्या महानगरपालिकेबद्दल विचारण्यात येणार आहे, ते मी तुम्हाला डेफिनेटली एक पी डी एफ तयार करून प देईल. आता दुसरं जे तुमचं आहे ते परत अजून एक आहे जे की नागपूर महानगरपालिकेबद्दल इथे नोटिफिकेशन आलेलं आहे. नागपूर महानगरपालिकेमध्ये सुद्धा तुमच्यासाठी इथे नोटिफिकेशन आलं आहे आणि त्यामध्ये विधी सहाय्यक परत तेच आहे, यस फोर्टीन पे स्केल आहे आणि सहा वॅकन्सीज तुम्हाला आहे. किती? सहा वॅकन्सीज विधी सहाय्यकच्या, इथे जास्त वॅकन्सीज आहे. यामध्ये तुम्हाला सगळं करायचं आहे जे की पदभरती सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसनुसार आणि यामध्ये बघा डेट्स वगैरे चेक करून महानगरपालिका नागपूरच्या सेम नोटिफिकेशन सेम अभ्यास आहे आणि अभ्यास जो आहे तुम्हाला पूर्ण लॉ ऑफिसर बी एम सीला जो होता तोच अभ्यासक्रम असतो. असं नाही आहे की नागपूर महानगरपालिका तर बी एम सीचा ॲक्ट काय करायचा, तर बी एम सी ॲक्ट हा सगळीकडेच महाराष्ट्रात लागू असतो, त्यामुळे तो ॲक्ट तुम्हाला पूर्ण करायचा आहे. जवळपास जर शंभर मार्काचा प्रश्न असेल, प्रश्नपत्रिका असेल एक अंदाजे, तर डेफिनेटली तुम्हाला पन्नास मार्काचं तर बी एम सीमधनंच येतं, त्यामुळे तुम्हाला तो ॲक्ट पूर्ण वाचावा लागतो. बी एम सी हा ॲक्ट खूप मोठा आहे, त्यामुळे आपल्याकडे रेकॉर्डेड व्हिडिओज ऑलरेडी अवेलेबल आहे, जे की बी एम सीची बॅच झाली होती, तो सगळा सिलेबस संपवायचा आहे. आणि ठाणे ठाणे महानगरपालिकेला ठाणे महानगरपालिकेचा सिलेबसनुसार मी क्वेश्चन सिरीज काढून देईल आणि नागपूर महानगरपालिकेला नागपूर महानगरपालिकेच्या दृष्टिकोनातून क्वेश्चन सिरीज जाईल. तो थोडासा वेगळा पॅटर्न आपण चे करावं लागेल आणि तिथे थोडंसं वेगळ्या पद्धतीने आपल्याला अभ्यास करावा लागेल. बाकी इथे एक्झाम्स होणार आहे, एक्झाम यांनी सांगितले की आम्ही एक्झाम घेणार आहोत, ठीक आहे. थोडंफार जनरल नॉलेज, मराठी, इंग्लिश इंग्लिश आणि थोडंफार लॉजिकल रिझनिंग आणि नागपूर असेल तर नागपूर महानगरपालिकेबद्दल आणि नागपूर जो काही डिव्हिजन आहे त्याबद्दल तुम्हाला एम सी क्यूज येतील एक दहा बारा. त्यानंतर बाकी जो सिलेबस आहे सेवन्टी पर्सेंट तो पूर्ण जो की आम्ही कोर्समध्ये अपलोड करून दिलेला आहे. राईट टू इन्फॉर्मेशन्स आहे, बी एम सी आहे, कॉन्स्टिट्यूशन्स आहेत, रेव्हेन्यू कोड असेल आहे ती, असे जे बाकीचे जे आहेत तर ते सिलेबस तुम्हाला ऑलरेडी ॲपवर उपलब्ध आहे. जो की ही उपलब्ध असलेला सिलेबस आहे त्याची लिंक मी खाली तुम्हाला दिलेली आहे. तो कोर्स तुम्ही आता मी ऑफरमध्ये ठेवती आहे because सगळ्यांना घ्यायचा असेल तर मी ऑफर डेफिनेटली ठेवत असते. तर लास्ट डेट उद्याची आहे, तुम्ही फॉर्म भरू शकता आणि बिनधास्त जो मी सिलेबस प्रोव्हाइड केला आहे त्यावर तुम्ही अभ्यास करू शकता. इथे इंटरव्ह्यू वगैरे काही नसतो, डायरेक्टली एक सरळ सेवा एक एक्झाम छोटीशी घेतली जाते आणि निगेटिव्ह मार्किंग पण नसतं, त्यामुळे don't take any tension. तेवढा सिलेबस कंप्लीट करून तुम्ही एक्झामला जाऊ शकता. पुढील दोन महिन्यामध्ये ही एक्झाम होईल जे काही नोटिफिकेशनमध्ये दिलेलं आहे. मी डीपली नोटिफिकेशन वाचत बसणार नाही आता.
बट मला इथे दोनच गोष्टी विद्यार्थ्यांच्या क्लिअर करायच्या, जे माझ्याकडे प्रश्न जे येत आहेत तुमचे. पहिला प्रश्न की सिलेबस काय असणार आहे, तर syllabus thirty percent general knowledge की आम्ही तुम्हाला जे प्रोव्हाइड करू एम सी क्यू ते तुम्हाला करायचे आहे. सत्तर पर्सेंट सिलेबसवर लेक्चर बनलेले आहे, तर ते तुम्ही आपलं पाहून आपला अभ्यास तुम्ही कंटिन्यू करू शकता. ठीक आहे, जे काहीही लाईव्ह लेक्चर आहेत ते आम्ही ॲपमध्ये अपलोड करून ठेवलेले आहेत. तर याप्रमाणे तुम्हाला अभ्यास करायचा आहे. आणि ठाणे महानगरपालिकेच्या दोन पोस्ट प्लस नागपूर महानगरपालिकेच्या सहा पोस्ट तुम्ही इथे तुम्हाला क्रॅक करायची असेल तर या यांनी जावं लागेल. खाली मी लिंक देते, त्यानुसार तुम्ही अभ्यासक्रम तिथनं कलेक्ट करू शकता. Thank you so much.